हाय सर्वांना, आज मी एकदम सोपी भाजी सुकी आणि खायलाही खूप चवदार अशी बनवणार आहे, ती म्हणजे मूग डाळ कांदा. तर मुगाची डाळ मी दोन तासापूर्वीच भिजायला टाकली होती आणि पटकन होणारी रेसिपी आहे. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूयात, कारण हिला वेळ खूप लागत नाही आणि पटकन होते. मूग डाळ कांदा बनवण्यासाठी मी हे साहित्य कापून घेतलं आहे आणि अगदी साध्या पद्धतीनेच मूग डाळ कांदा बनवते मी. इथे मुगाची डाळ मी दोन तासापूर्वी भिजत टाकली होती पाण्यामध्ये आणि आता ती दोन पाण्याने धुवून घेतली आहे. मुगाची डाळ ही घरीच बनवलेली आहे, म्हणजे मूग भिजायला टाकून तिची डाळ बनवली. तर आता मी याला फोडणी देते. जिरे मोहरीला छान असा तडका बसला आहे, तर त्यामध्ये मी आता हा कढीपत्ता टाकते, आलं लसूण पेस्ट टाकते, त्याबरोबरच हा कांदा पण टाकून घेते आणि असं हलवते. कांदा मी जरा जाडसरच कापलाय, म्हणजे कसं की असं थोडंसं दिसेल भाजीमध्ये तो. आता यामध्ये मी हळद पावडर टाकली आहे, ही लाल मिरची पावडर आहे, त्यानंतर ही धना पावडर आहे, हा हिंग आहे. हे सर्व असं मिक्स करून घेते. आता यामध्ये मी टोमॅटो टाकते आणि कोथिंबीर पण टाकून देते, करून घेते. तर ही मुगाची डाळ आहे भिजवलेली, दोन तासापूर्वी मी ही भिजत टाकली होती, ही पण यामध्ये टाकून देते अशी. चवीपुरतं मीठ टाकलं यामध्ये एक. यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि शिजवून देते. गॅस कमी केलाय, आता यावर झाकण ठेवते. आता हे बघा, भाजी मस्तपैकी शिजली आहे आणि डाळ पण शिजली आहे आणि खूप छान अशी सुकी सुकी झाली आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि वाटल्यास कमेंट पण करा. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.